आई मोबाईलमध्ये, बाप मोबाईलमध्ये, पोरग मोबाईलमध्ये, काही ठिकाणी तर आजी आजोबाही मोबाईलमध्ये व्यस्त असल्याची अनेक उदाहरणं आपल्या समोर असताना नगरमधून एक भन्नाट स्टोरी समोर आली आहे. या समस्येवर एका गावानं भन्नाट आणि शिस्त लावणारा उपाय शोधून काढलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात असणाऱ्या धांदरफळ बुद्रुक गावात संध्याकाळी ठीक 7 वाजता वाजणारा एक भोंगा आता विद्यार्थ्यांच्या आयुष्यात शिस्त लावतोय. तर काय आहे हे प्रकरण पाहूयात.
गावातील विद्यार्थी संध्याकाळच्या वेळेत मोबाईल, टीव्ही आणि खेळांमध्ये अधिक वेळ घालवत असल्याचं लक्षात आल्यानंतर सरपंच उज्ज्वला देशमाने यांनी एक अभिनव निर्णय घेतला. तो म्हणजे ग्रामपंचायत कार्यालयाच्या इमारतीवर भोंगा बसवण्यात आला. दररोज संध्याकाळी 7 वाजता हा भोंगा वाजतो. या भोंग्याचा आवाज जवळपास 2 किलोमीटर परिसरात ऐकू येतो. हा भोंगा वाजताच गावात आणि आसपास खेळत असलेले विद्यार्थी हे तात्काळ घरी परततात. 7 वाजताच घरातील मोबाईल आणि टीव्ही बंद करून विद्यार्थी किमान 2 तास अभ्यासाला बसतात. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, वेळेचं नियोजन आणि अभ्यासाची गोडी निर्माण होत असल्याचं चित्र सध्या गावात दिसून येत आहे. आजकाल मुलं मोबाईल आणि टीव्हीत जास्त वेळ घालवतात, त्यामुळे अभ्यासावर परिणाम होत होता. म्हणून आम्ही हा भोंग्याचा उपक्रम सुरू केलाय. आता मुलं वेळेत घरी येतात आणि नियमित अभ्यास करत आहेत याचं समाधान असल्याची प्रतिक्रिया सरपंच उज्ज्वला देशमाने यांनी दिली आहे.
एक अशी कल्पना आली की मुलांच्या भविष्यासाठी काहीतरी करावं म्हणून या उद्देशाने आम्ही अशाच एका बातमीमध्ये बघितलं होतं का अभ्यासाचा भोंगा असतो म्हणून. तर नक्कीच तशी कल्पना आली की आपण पण आपल्या गावामध्ये अभ्यासाचा भोंगा चालू करावा. तर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अंतर्गत आम्ही अभ्यासाचा भोंगा हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम केला. हो, भरपूर प्रमाणात मिळतोय. आम्ही जोपर्यंत म्हणजे कल्पना आली आमच्या डोक्यामध्ये चालू करणार करणार, पण मग पालकांची तर पण तशी इच्छा पाहिजे. तर एकही पालक म्हटला नाही का असं करू नका किंवा काही नाही. उलट आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळाला. ज्यावेळेस आम्ही भोंगा बसवला, ताई तुम्ही खूप चांगलं काम केलं, आमची मुलं आता अभ्यासाला बसतात, असा पालकांकडून प्रतिसाद भेटला. पालकांचाही प्रतिसाद आणि मुलांनाही मी शाळा विचारलं की तुम्ही 7 वाजता अभ्यासाला बसतात का, तर म्हणे हो आम्ही अभ्यासाला बसतो. आणि पालकांसोबतही मी चर्चा केली की मुलं अभ्यासाला बसतात का, तर तेही बोलले आमचे मुलं 7 वाजता भोंगा झाला की लगेच अभ्यासाला पळतात आणि आम्ही पण आमच्या कामाला सुरुवात करतो, मोबाईल टीव्ही सगळं सगळं बंद करून आणि सगळंजण अभ्यास करतो मुलं असं.
तर पूर्वी मुलं बाहेर खेळत बसायची, आता 7 वाजताच भोंगा वाजला की ते घरी येतात आणि अभ्यासाला बसतात. हा उपक्रम खूपच उपयोगी ठरलाय अशी प्रतिक्रिया पालकांनी दिली आहे.
7 ते 9, 7 वाजता भोंगा जो चालू झाला तर मुलांना आणि पालकांना एक मुलांच्या दृष्टिकोनातून एक त्याला सिग्नल मिळाला का आपण आता 7 ते 9 किंवा तिथून पुढे काय ज्याची कॅपॅसिटी त्यानुसार अभ्यासाला बसण्यासाठी मदत झाली. मुलं मग 7 ते 9 तर बसतात, ज्यांचा जसा अभ्यास असेल ते जास्त वेळ बसतात, पण 7 ते 9 हा एक प्रॉपर टाईम ग्रामपंचायतनं जो हा निर्णय घेतलेला आहे भोंग्याचा, अभ्यासाचा भोंगा म्हणून, तर तो खरोखर उत्कृष्ट उपक्रम आहे. त्यामुळे एक मुलांना आणि पालकांनाही सुद्धा त्यातून शिस्त लागेल, कारण पालकसुद्धा टीव्हीपासून मोबाईलपासून थोडे अलिप्त राहतील आणि मुलांकडे लक्ष देतील. त्यामुळे मुलांची प्रगती करायच्या दृष्टीनं हा एक खूप चांगला निर्णय आहे आणि त्याबद्दल मी ग्रामपंचायतचं अभिनंदन करतो या निर्णयाबद्दल.
एका छोट्या भोंग्याच्या माध्यमातून संपूर्ण गावातील विद्यार्थ्यांच्या आयुष्यात शिस्त आणण्याचं काम या उपक्रमामुळे होतंय. शिक्षणासाठी शिस्त किती महत्त्वाची आहे याचं हे उत्तम उदाहरण ठरतंय. याच गावचा आदर्श अनेक गावं घेऊन लहानग्यांच्या हातातील मोबाईल सोडवून त्यांना त्यांचं बालपण परत करतील अशी अपेक्षा व्यक्त करायला हरकत नाहीये.
आपण जर पाहिलं तर ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं भवितव्य जे आहे अंधाराकडे न जाता प्रकाशाकडे गेलं पाहिजे, यासाठी या ग्रामपंचायतने निर्णय घेतला आहे आणि एक नाविन्यपूर्ण निर्णय घेतल्यामुळे आता विद्यार्थ्यांनाही नक्कीच फायदा होईल. LS मराठीसाठी अमोल मतकर, शिर्डी, ahilyanagar.